नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरपंच समितीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. अनेक ग्रामपंचायत सदस्यांना आणि अनेक सरपंच भावांनासुद्धा सरपंच समिती काय असते हे अजूनसुद्धा माहीत नाही. तर हा व्हिडिओ ग्रामपंचायत सदस्य, सरपंच भावांना आणि ग्रामस्थांनासुद्धा फार महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, प्रत्येक पंचायत समिती आपल्या विकास गटातील सरपंचांनी मिळून बनलेली एक सरपंच समिती नेमते. या सरपंच समितीत विकास गटातील एकूण 15 सरपंच किंवा विकास गटातील एकूण सरपंचांच्या एक पंचमांश यापैकी जी संख्या अधिक असेल तितके सरपंच यांचा समावेश असतो. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की जी सरपंच समिती असते त्या सरपंच समितीमध्ये एकूण 15 सरपंच असतात. पंचायत समितीचा उपसभापती हा सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती असतो. कोण? उपसभापती. उपसभापती हा सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती असतो. तर विस्तार अधिकारी, पंचायत समितीचा जो विस्तार अधिकारी आहे हा या समितीचा पदसिद्ध सचिव असतो. जर एकापेक्षा अधिक विस्तार अधिकारी नेमण्यात आले असतील तर अशावेळी गटविकास अधिकारी त्यांच्यापैकी ज्या एका अधिकाऱ्याचे नामनिर्देशन करील तो विस्तार अधिकारी सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव असतो. पंचायत समिती सरपंच समितीवर दरवर्षी आळीपाळीने गटातील सरपंचांना नामनिर्देशित करते. नामनिर्देशन करण्याची पद्धत राज्य सरकार ठरवून देईल त्याप्रमाणे असते. सरपंच समिती ही सल्ला देणारी आणि मार्गदर्शन करणारी समिती ह्या स्वरूपाची असते. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील तरतुदीनुसार पंचायत समितीला ग्रामपंचायतीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्याचे अधिकार लाभलेले आहे. पंचायत समितीच्या या अधिकारांच्या संदर्भात सरपंच समिती पंचायत समितीला सल्ला देत असते व मार्गदर्शन करत असते. तिच्या सल्ल्यास व मार्गदर्शनास पंचायत समितीने योग्य ते महत्त्व द्यावे अशी अपेक्षा या सरपंच समितीची असते. सरपंच समितीला आवश्यक वाटेल तितक्या वेळा आपल्या सभा भरवण्याचा अधिकार आहे, परंतु तिची मागील सभा आणि पुढील सभेची तारीख यांमध्ये एका महिन्यापेक्षा अधिक कालावधी असायला नको अशी तरतूद आहे. याचा अर्थ असा आहे की महिन्यातून किमान एकदा तरी सरपंच समितीची बैठक घेणे बंधनकारक आहे. तर भावांनो, नक्कीच आपल्या लक्षात आलं असेल की सरपंच समिती काय असते. प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक सरपंच समिती असते आणि त्या सरपंच समितीमध्ये एकूण 15 सरपंचांचा समावेश असतो आणि या सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती हा पंचायत समितीचा उपसभापती असतो. आणि अजून एक महत्त्वाची माहिती सांगतो, ग्रामपंचायत कायद्याविषयी जर आपल्याला आपुलकी असेल, ग्रामपंचायत कायद्याचे पुस्तक वाचण्याची जर आपल्याला आवड असेल तर ग्रामपंचायत कायद्यांच्या विषयांच्या पुस्तकांविषयी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ऑनलाईन खरेदी करू शकता. तर भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.